म्हणताय की भाजपचा महापौर होईल आणि अ, मी भाजपचा भ- मोदींचा भक्त आहे आणि भाजप माझं घर आहे. महेश कोठारेंसारखे सेलिब्रिटी आता महेश कोठारे.
असं- असं. असं कोण म्हणताय? कोण आहेत ते?
अभिनेते.
आ?
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात. नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला.
राऊत साहेब, सध्या
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
दहा गुंठे फक्त बारा लाखात, खरंच का?
होय, टी आर एस डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे दहा गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, तीस फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच एम I D C, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?